Uddhav Balasaheb Thackeray यांचे जे उमेदवार आहेत, विद्यमान खासदार विनायक राऊत, त्यांचाच फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सुरू आहे. बाकी कोणाचाही प्रचार नाही. फक्त आपसामध्ये खेचाखेची, ओढाओढी आणि भांडणं आणि एकमेकाला इशारे देणं हाच फक्त प्रचार चालू आहे. पण प्रत्यक्षपणे उमेदवार म्हणून विनायक राऊतांचाच प्रचार सुरू आहे.
हातकणंगलेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये थोडंसं रस्सीखेच आहे. श- अ, शिवसेनेने आपलाही उमेदवार उतरवलेला आहे. अ, महाविकास आघाडीने जेव्हा समर्थन दिलेलं होतं राजू शेट्टींना.
असं आहे की शिवसेनेनं निवडून आलेल्या जागा किती सोडल्या? कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराजांकरता सोडली, ती शिवसेनेची निवडून आलेली जागा. रामटेकची निवडून आलेली जागा, अमरावती कायम शिवसेना निवडून येते आणि लढवत आलेली जागा, अशा अनेक जागा ह्या शिवसेनेनं सातत्यानं निवडून येणाऱ्या जागा आणि निवडून आलेल्या जागा सोडलेल्या आहेत. त्यामुळं त्याची जाणीव महाविकास आघाडीतल्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना व्यवस्थित आहे. त्यामुळं वाद आहेत असं म्हणणं किंवा ते वाद करणं हे संयुक्तिक नाही, एवढंच मी सांगेन.
काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असंही काही काल नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं, खास करून काँग्रेस.
मला माहीत नाही काँग्रेस काय बोलली ती, पण माझ्या पक्षाचे नेते उद्धव साहेब असे म्हणाले, मैत्रीपूर्ण लढत कधी सुरू होईल? मैत्रीपूर्ण म्हणजे मैत्री संपेल, मैत्री पूर्ण होईल आणि लढत सुरू होईल असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं ती मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नाही, तिथे मैत्री पूर्ण होते.
रामटेक रामटेकची जागा शिवसेनेने सोडलेली आहे. आता काय चित्र पाहता? सगळे जे उमेदवार आहेत ते काँग्रेसचेच आहेत. तिथे काँग्रेसमधून बाहेर गेलेले, काँग्रेसमधून आलेले.
पूर्व विदर्भामध्ये सगळ्या जागा ह्या काँग्रेसलाच सोडलेल्या आहेत, सर्व जागा. रामटेकची जागाच आमची सातत्यानं निवडून येणारी जागा, निवडून आलेली जागा ही शिवसेनेनं सोडली. याचा विचार निश्चितपणे महाविकास आघाडीचे नेते करतील. शेवटी प्रत्येकाला शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार खासदार निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचा एकच खासदार दोन हजार एकोणीस साली निवडून आलेला आहे. तोही दुर्दैवानं आज स्वर्गवासी झाले बाळू धानोरकर, ते मूळ सेनेचे आहेत आणि म्हणून त्याही वेळेला शिवसेनेनं तेवीस जागा लढवल्या होत्या आणि अठरा निवडून आल्या होत्या. त्यामुळं शिवसेनेनं खूप समंजसपणाची भूमिका घेतलेली आहे, याची जाणीव ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना नक्की आहे.
रामटेकच्या जागेवरून काय तुमचं अ, भाकीत आहे किंवा काय तयारी आहे? आता सर्व मिळून लढतील?
शंभर टक्के आम्ही सर्व मिळून लढू. शिवसैनिकांनी एकदा शब्द दिला, शिवसेनेच्या नेत्यांचा एकदा आदेश आला की शिवसैनिक काहीही बघत नाही, मात्र त्याकरता म्हणून व्यवस्थितपणे यांचं कोऑर्डिनेशन करून देण्याकरता म्हणून मी या ठिकाणी हजर झालो.
अ, कुठेतरी अ, भाजपच्या दबावाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जे आहेत ते जागा सोडाव्या लागल्या. अनेक ठिकाणी अ, भाजपचे उमेदवार जे आहेत ते सेनेच्या याच्यात असणार.
अनेक बदलावे लागण्याची वेळ आली आहे.
एकनाथराव शिंदेंनी सभागृहामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर एक भाषण केलं होतं माझ्याबरोबर गेलेले पन्नास आमदार, ह्यातला एक जरी आमदार पडला तरी मी गावाला जाऊन शेती करेन. तेरा खासदारांपैकी एक जरी खासदार पडला तरी मी गावाला जाऊन शेती करेन. त्या एकनाथ शिंदेना त्या तेरा जागा मिळवणं हे तर शक्यच आता नाही आहे. आमदारकीच्या निवडणुकीमध्ये तर यांची इतकी वाईट अवस्था होणार आहे. आणि म्हणून आता तुम्ही बघितलं, यवतमाळच्या जागेबद्दल वाद निर्माण झाला आहे. त्यांनी आता इथली जागा जी आपली आहे रामटेकची, ती निवडून आलेली जागा त्यांना सोडावी लागली. तिथे मावळची जागा त्यांना सोडावी लागली. अशा अनेक जागा त्यांना सोडाव्या लागलेल्या आहेत. त्यामुळं आज काँग्रेस ब भाजपनं पंचवीस उमेदवारांची यादी जाहीर केली आणि एकनाथराव शिंदेना त्यांच्या मुलाची उमेदवारी सुद्धा जाहीर करणं अवघड होऊन बसलेलं आहे. भाजपानं आता सर्वे कुठला आला सर्वे, त्यांचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर यांचा सर्वे आला. याचा अर्थ भाजपाचा सर्वे फायनल झालेला आहे की या सर्वांना घरी बसवणं हा भाजपाचा सर्वे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.